शेतकरी एक असा विषय आहे ज्याला पर्यावरण, ज्याला पाऊस आणि आत्ता बियाणं हे सगळ्या गोष्टी त्रास देत आहेत. नांदेडच्या देवळूपमध्ये असंच एक प्रकरण उघडकीस आलं आहे, ज्यांना बोगस बियाणं भेटलेलं आहे आणि त्यांची पेरणी झाली आणि ते बियाणं बोगस निघालं आहे. तर तिथले शेतकरी आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय विषय होतं, काय प्रकरण होतं?
देवळूपचं बालाजी हेंद्रे बोलतो मी. इनोवेज कंपनीच्या पंजाब डख पाटील यांना जे भरपूर ॲडव्हर्टाईज करून अं, जे आम्हाला सुचवलं होतं त्यांनी, त्याच्या बॅग आम्ही पीक घेतल्या होत्या बालाजी कृषी सेवा केंद्रावरून. ते पेरल्याच्या नंतर अं, ते काहीच निघालं नाही आमचं.
कुठून घेतलं होतं?
बालाजी कृषी सेवा केंद्र, मोंढा.
देवळूप गाव, तालुका अर्धापूर इथं आलो आहे. काय झालं तुमच्यासोबत?
दोन पिशा वावरात पेरल्या, एकही दाणा निघाला नाही. आता काय करावं टणाला, आता का न करावं, का न पहिलंच घेतलं या जाणं आणि आता का न करावं, फाशी घेऊ की काय घेऊ?
किती नुकसान झाले?
तर तीन एकरची माझी जवळपास पेरणी आहे. तर बॅगा, खत, हे ते एक चाळीस पन्नास हजाराचं नुकसान झालं माझं.
तक्रारी काय केल्यास का?
मग कृषी विभागाकडे तक्रारी केली, पंचनामा झाला, परंतु अजून पण कृषी विभाग अ, पंचनामा लवकर त्याचं काय आहे ते रिपोर्ट पण लवकर देत नाही.
पैसे कुठून काढले होते?
लोकांच्या उशी आणलीच बापा या जाणं पैसे कोणाचे हिंडून आणि पेरलं दोन पिशा खतन बिन पेरणीन ते काय पे नुसतं पेरा दोन दोन हजार घ्यायले लोक, ते नांगरा दोन दोन अडीच अडीच हजार नांगरा.
पैशाचं नुकसान किती झालं?
पहिल्यानं वीस वीस हजार, आता पंचवीस हजार झाले. आता काय करावं आता?
हे होते Chimabai Thorat, देवळूप गाव.
आणि जे प त्यांच्यावर काय आहे ते नियमाप्रमाणे त्या कंपनीवर यांच्यावर कारवाई करावं, आमची हीच मागणी, कारण आमचं नुकसान झालेलं आहे ना यावेळी.
या बोगस बि बियाण्याच्या विषयावर बोलण्यासाठी आमच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत राजे गोरे आहेत. माझा पहिला प्रश्न असा आहे की बोगस बियाणं म्हणजे काय?
अ, एक लक्षात घ्या, बियाणं हे कुठेही फॅक्टरीमध्ये किंवा इतर ठिकाणी तयार होत नाही. बियाणं शेतकऱ्याच्या शेतातच उगवतं. ते बियाणं ती कंपनी किंवा इतर कुठलीही कंपनी ज्यावेळेस घेते, उदाहरण घ्यायचं झालं तर आपण महाबीजचं उदाहरण घेऊ. महाबीज शेतकऱ्यांना सीड प्लॉट देतं. त्या सीड प्लॉटमधून जे काही उत्पन्न होतं ते महाबीज स्वतःकडे जमा करून घेतं. त्याच्यानंतर त्याची तपासणी होते, मॉइश्चर असो, जर्मिनेशन टेस्ट असो आणि इतर गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. आणि त्याच्यानंतर जर ते बियाणं या सगळ्या टेस्टमध्ये पास झालं तर ते त्याला सर्टिफिकेट देतात. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, ट्रुथफुल आणि सर्टिफाईड. सर्टिफाईड बियाणं हे शासनाने, शासनाच्या अधिकाऱ्यांनी तपासून दिल्यानंतर त्याला सर्टिफाईड बियाणं सर्टिफिकेट भेटतं आणि ते बियाणं अधिकृत समजलं जातं. पण या सगळ्या गोष्टी वगळून मार्केटमध्ये डायरेक्टली काही जण काय करतात की ज्यावेळेस एखाद्या ठराविक बियाण्याची मार्केटमध्ये ज्यावेळेस मागणी वाढते आणि काही बियाणं ऑनमध्ये विकलं जातं, जादा दराने विकलं जातं, त्या गोष्टीचा आर्थिक लाभ घेण्यासाठी काही लोक याच बियाण्याला कुठलीही प्रक्रिया न करता, काही न करता मार्केटमधून बियाणं उचललं जातं, डायरेक्टली बॅगमध्ये भरलं जातं आणि परस्पर विकलं जातं. या सगळ्या प्रक्रिया कुठंच त्याच्यामध्ये फॉलो होत नाहीत. हे जे बियाणं येतं, कुठल्याही प्रक्रिया पार न पडता येणाऱ्या बियाण्याला आपण बोगस बियाणं म्हणू.
याच्यात जबाबदार कोण आहे?
खरं तर मार्केटमध्ये येणारं प्रत्येक बियाण्याची तपासणी करण्याची जबाबदारी ही कृषी विभागाची असते. कृषी विभागाचे जे काही क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी असतात त्यांची असते. आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जेवढं बियाणं येते त्याच्यातलं किती बियाण्याची माहिती कृषी विभागाला आहे आणि किती बियाणं अज्ञातपणे येत आहे हा मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर कृषी विभाग पण देऊ शकणार नाही.
भ्रष्टाचार कुठल्या लेवलला आहे?
भ्रष्टाचार अगदी पुण्यामधली जी सेंट्रल बिल्डिंग आहे कृषी विभागाची तिथून सुरू होतो, तो खाली पाझरत येतो, पण त्याचा सगळ्यात जास्त फटका खालच्या शेतकऱ्याला बसतो.
जी एम बियाणं, जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं याच्यावर कापसासाठी जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे खूप मागणी होती, पण शासन याच्याकडे का दुर्लक्ष करत आहे?
शासनाकडे खरं पाहायला गेलं तर जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं हे जगामध्ये जवळपास सर्वच देशामध्ये त्याची लागवड होते आणि त्याचं उत्पन्न घेतलं जातं. भारत हा एकमेव देश उरला आहे, म्हणजे मोठा देश उरला आहे कृषीप्रधान, जिथे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं पर्यावरणाची हानी या नावाखाली आजपर्यंत शेतकऱ्यांना याच्यापासून दूर ठेवला गेलेलं आहे. खरं तर देश स्वतंत्र होऊन आज आपले पंच्याहत्तर ऐंशी वर्ष होत आहेत. प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य भेटले, प्रत्येक इंडस्ट्रीला स्वातंत्र्य भेटले, उद्योगाला स्वातंत्र्य भेटले, पण शेती हा असा एकमेव उद्योग आहे की जिथं आजही शेतकरी स्वातंत्र्यासाठी झगडतोय. शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी हवी आहे. शासन फक्त म्हणतं की शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करावा, पण प्रत्यक्षामध्ये हे जे नवीन तंत्रज्ञान आहे याला यापासून शेतकऱ्यांना ते दूर ठेवत आहेत. आणि जेनेटिकली मॉडिफाईड बियाण्याचे दोन फायदे होतात, एक तर लेबर खर्च वाचतो आणि दुसरं उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते. खरं तर शासनाच्या या धोरणामुळे आज पाहायला गेलं तर चोरीच्या मार्गाने कॉटनचंच उदाहरण घ्यायचं झालं तर पूर्ण देशाचं आपण जर उदाहरण घेतलं तर सव्वीस टक्के हे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं चोरीच्या मार्गानं येतं आहे आणि त्यांनी सव्वीस टक्क्याचा शेअर घेतलेला आहे.
शेतकऱ्यांनी या विषयाकडे कसं लक्ष द्यावं?
शेतकऱ्यांनी खरेदी करताना नामांकित कंपनीचं बियाणं घ्यावं, सर्टिफाईड लेबल बघून घ्यावं आणि पक्कं बिल घ्यावं, जेणेकरून उद्या काही नुकसान झाल्यास आपल्याला त्याविषयी दाद मागता येईल आणि योग्य वेळी तक्रार करता येईल.
हे होते हनुमंत पाटील राजेगोरे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यासोबत हे भेसळगिरी किंवा हे मिलावट या पद्धतीने जर त्याचे बियाणं दिलं तर ते आपल्या जगाला किंवा लोकांना कसं पोचणार याकडं शासनाने लक्ष घ्यावं. धन्यवाद.